सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा अपक्ष उमेदवार गणेश केसकर यांची मुलाखत. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. दोनशे छप्पन्न वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गणेशदादा केसकर यांचा धावता प्रचार दौरा चालू असताना D S P news live Khandala प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांनी त्यांची घेतलेली मुलाखत पाहूयात.
अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
मी D S P channel Khandala प्रतिनिधी पांडुरंग कुंभार, मी तुमची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे.
हं,
दादा, तुम्ही आता हे प्रचार करत आहात, याचा मूळ उद्देश काय आहे?
हं. नमस्कार सर्वांना. मी आर्किटेक्ट गणेश विमल दादा केसकर. आपल्या सर्वांना माहिती की विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि मी आर्किटेक्ट गणेश केसकर, राहणार बावकलवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, दोनशे छप्पन्न वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे अपक्ष, आणि याच्यामध्ये माझं चिन्ह आहे बॅट. आपण प्रश्न मला विचारला की आपण हा प्रचार करताय तो कशासाठी करताय. आता निवडणुका लागल्यात, मी अपक्ष उभा आहे. माझी जी लढाई आहे ती प्रस्थापित व्यवस्थेशी आहे. मी एक विस्थापित आहे आणि या माझ्यासारखे कितीतरी विस्थापित लोक या वाई महाबळेश्वर खंडाळामध्ये राहतात आणि त्या विस्थापितांचा आवाज बनण्यासाठी मी उभा राहिलो आहे. आणि त्यासाठी मला त्या विस्थापितांपर्यंत जाण्यासाठी, माझं चिन्ह पोचवण्यासाठी, माझं नऊ नंबरचं जे बॅट चिन्ह आहे पोचवण्यासाठी मी प्रचार करतोय. आणि दुसरा विषय की हे आमच्या अस्तित्वाची पण लढाई आहे. आपण तुम्ही पाहिलं तर प्रस्थापित जो समा जो एक गट आहे त्यांना विस्थापितांचं काय अस्तित्वच ठेवलं नाही. आता जर आपण पाहिलं तर इथले पंधरा वर्ष झाले एक आमदार आहे मकरंद आबा पाटील, त्यांच्याच घरात खासदारकी, त्यांच्याच घरात आमदारकी, त्यांच्याच घरात कारखाना, त्यांच्याच घरात शिक्षण संस्था, त्यांच्याच घरात सगळं. मग या विस्थापितांना तुम्ही कधी कन्सिडर करणार आहे का नाही? आणि या विस्थापितांचा आवाज बनण्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यासाठी मी ही प्रचार यंत्रणा करतोय. आता मी स्वतः हे म्हणजे एवढा यांचा दबाव आहे या लोकशाहीमध्ये, एवढी यांची हुकुमशाही चालू आहे की माझ्यावर जर कोण आलं तरी लगेच ह्यांचे जे काही चेले चपाटे आहेत ते त्यांना फोन करतात आणि त्यांना धमकी देतात, तू त्यावर का फिरतोय. आणि एक हुकुमशाहीचं वातावरण या लोकशाही शासन पद्धतीमध्ये त्यांना चालू केलेलं आहे. त्यामुळे मी स्वतः एक टमटम माझी पूर्ण वाय वाई महाबळेश्वर खंडाळामध्ये मी स्वतः ड्राईव्ह करून सर्वसामान्य जो थर्ड फळीतली जी लोकं म्हणतो आपण, जी सर्वसामान्य लोकं असतात, विस्थापित लोकं असतात, त्या विस्थापित लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. आणि माझं चिन्ह बॅट हे त्यांच्यापर्यंत पोहोचवून लोकशाही बळकट करून सर्वसामान्य माणसाला कसं आमदार बनता येईल, कसं तुम्ही आमदार बनवू शकता आणि तुमचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवू शकतात, यासाठी मी त्यांच्यापर्यंत या गाडीनं फिरतोय आणि माझं चिन्ह पोचवतोय.
दादा, तुम्ही उपोषणाला बसला होता धनगर आरक्षणासाठी, तर त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
हो हो. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर तुम्ही उपोषणाचं काढले आणि धनगर आरक्षणाचं काढले, तर मी ज्या समाजातून येतो धनगर समाजातून, तो समाज या महाराष्ट्रामध्ये अडीच कोटीचा आहे. आणि आपण लोकशाही शासन पद्धतीमध्ये म्हणतो की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, परंतु या अडीच कोटी समाजाला फक्त दहा सीटांचं तिकीट भेटलेलं आहे. फक्त या महाविकास आघाडी महायुतीनं फक्त दहा तिकीटं आम्हाला दिले, तर आमचं कुठं अस्तित्वच नाही आहे. आपण विचारलं मी उपोषण केल्याचा काय फायदा झाला आहे का, ते मतातून दिसेल फायदा झालाय का नाही झाला, मला माहीत नाही आहे काय झालं त्याचं. परंतु धनगर आरक्षणासाठी मी गेल्या एक वर्षापासून काम केलं आणि हे सर्व लोकांना माहिती आहे. अठरा पगड जातीतल्या विस्थापित लोकांना सगळं माहिती आहे. ज्या ज्या लोकांना संघर्ष माहिती आहे त्या लोकांना माझा संघर्ष माहिती आहे आणि ते या मताच्या रूपात तो संघर्ष माझा तुमच्या पुढं आणून देतील आणि निकालाच्या वेळी समजेल की नक्की याचा फायदा झालाय का नाही झाला.
दादा, आपण आता जातीपातीचं राजकारण सोडून तुम्ही सर्व समाजाला धरून अशा तुमच्या काय अपेक्षा आहेत समाजाकडून?
हां, येस. मी जातीपातीचं राजकारण मुळात करतच नाही. आपण पाहिलं की सर्व जे समाज सुधारक आहेत तर त्यांनाही सर्व समाजासाठी काम केलं, परंतु आपणच ती लोक आहेत त्यांना त्या त्या जातीत बाटून ठेवलं. आज माझ्यावर पण तोच ठप्पा लागलाय की हा धनगर समाजाचा आहे, पण मी सगळ्यांसाठी काम करतोय ना. जर मी ज्या समाजातून येतो त्या समाजाचा प्रश्न विचारायला एक मिनिट, ते होते चालू. जर सभागृहात प्रतिनिधीच नाहीये आमचा तर मग तो प्रतिनिधी बनण्याची ही प्रोसेस आहे हे इलेक्शन म्हणजे, आणि म्हणून त्या इलेक्शनला मी उभा आहे. आणि जर आमचे प्रतिनिधी भेटले किंवा जास्त म्हणजे निवडून आले तर आमचे प्रश्न सगळे सॉल्व्ह होतील आणि जातीपातीचं राजकारण संपून जाईल. परंतु या लोकशाही शासन पद्धतीमध्ये सर्वांना सारखा न्याय भेटत नाहीये, म्हणून माझ्यासारख्या तीस वर्ष असलेल्या पोराला, आर्किटेक्ट वेल एज्युकेटेड पोराला या सगळ्या प्रोसेसमध्ये यायला लागतंय, कारण की सगळ्यांना समानतेचा न्याय भेटत नाहीये. आणि म्हणून मी या प्रोसेसमध्ये उतरलोय आणि निवडणुकीचा अर्ज भरलाय आणि प्रचार पण करतोय. नऊ नंबरचे आपलं चिन्ह आहे बॅट, आणि ते बॅट दाबून लोक सर्वसामान्यांचा आवाज पोहोचवतील सर्वांपर्यंत, या विधान भवनामध्ये पोहोचवतील.
दादा ठीक आहे, आभारी आहोत तुमचं आणि इथून पुढच्या तुमच्या सर्व कार्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत.
येस, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही नक्कीच माझं
ज्या
नक्कीच कुंभार साहेब, माझा तुम्ही सकाळपासून कॉल करत होता आणि प्रचार दर दरम्यानच मी प्रचार करताना तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला आणि खरंच एक प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन विस्थापितांचा इंटरव्ह्यू आता तुम्ही पाहिलं तरी हे सगळीकडे तीनच उमेदवार आहेत असं सगळे दाखवतात. कोण? एक पिसाळ, एक पा जाधव पाटील आबा आणि तिसरे ते पुरुषोत्तम जाधव, बरोबर का? मग आम्ही काय अर्जच भरले नाही का? परंतु आमचा आवाज पोचवण्याचं तुम्ही काम केलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद साहेब.
Thank you. पुढील वाटचा वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
येस, नक्कीच नक्कीच. Thank you thank you Saheb, thank you.